दैनंदिन जीवनामध्ये मोबाईल आणि कम्प्युटरचा वापर अतिशय अतिरिक्त प्रमाणात होत आहे. त्यामुळे होतंय काय, आपल्या डोळ्यावर अतिशय ताण येतो. डोळा हा तर आपला अतिशय महत्त्वाचा अवयव आहे, तर आपण त्याची काळजी तर घ्यायलाच पाहिजे ना. तर त्यासाठी आज मी Pratibha Firodiya's Kitchenमध्ये टोमॅटो आणि गाजर याचं मस्तपैकी सूप बनवून दाखवणार आहे. तर या गाजर आणि टोमॅटोमुळे तुमचे डोळ्याचा ताण कमी होतो. त्याच्यामध्ये अशी काही मूल्य आहेत तर तुम्हाला त्याचं बेनिफिट शरीराला तर मिळतंच, पण तुमची स्किन चांगली होते, डोळ्याचा ताण कमी होतो. तर हे त्यामध्ये शिवाय मी कोथिंबीर पण वापरलेली आहे. कोथिंबीर पण डोळ्यासाठी अतिशय उत्तम औषध आहे. तर त्या आणि शिवाय मी त्यामध्ये मिरीचा वापर केला आहे, आल्याचा वापर केला आहे. पावसाळ्यात थंडीमध्ये सर्दी खोकला अगदी प्रत्येकाला होतो, मग तुमच्या घशात पण इन्फेक्शन होतं, ते इन्फेक्शन दूर होण्यास मदत होते. तर असं मस्तपैकी सर्व गुणांनी युक्त असं हे सूप कसं बनवायचं आहे ते आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. 2 ते 3 व्यक्तींसाठी टोमॅटो गाजरचे सूप बनवण्यासाठी मी येथे 3 मोठे चांगले पिकलेले टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तसंच हे मी 1.5 गाजर घेतलेलं आहे. आता हे मी वरून छिलून घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला हवं आहे आलं, थोडीशी मिरी पावडर, सैंधव मीठ, थोडा गूळ, कॉर्नफ्लॉवर. कोथिंबीर मी स्वच्छ धुतली आणि आपल्याला फक्त याच्या काड्या घ्यायच्यात, आपल्याला कोथिंबीर नाही घेतली तरी चालेल. टोमॅटो चिरताना आतमध्ये चांगले आहे की नाही ते पण पाहून घ्यायचेत. आल्याचे पण आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. एक साधारण अर्धा ते पाऊण इंच आलं मी घेतलेलं आहे, त्यालाही वरून शिलून घेतलेलं आहे. आता हे गाजरचे पण आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. काही वेळेस गाजरांच्या मध्ये पांढरा खूप हार्ड पार्ट येतो, तर तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ते याला नाहीये म्हणून मी काय काढत नाहीये. कोथिंबीरच्या काड्या पण आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता मी स्टीलच्या कुकरमध्ये हे सगळे पदार्थ उकडून घेणार आहे. तुमच्याकडे समजा ॲल्युमिनियमचा कुकर असेल तर तुम्ही एका स्टीलच्या भांड्यामध्ये हे सगळे पदार्थ घालून मग ते कुकरला शिट्टी देऊन घ्यायचे आहेत. यामध्ये साधारण 1 वाटी आपण पाणी घेऊया, जास्त पाणी घ्यायचं नाहीये. महत्त्वाची टीप म्हणजे मी कुकरचं झाकण नेहमी असं ओलं करून लावते, म्हणजे आपल्या कुकरला पटकन प्रेशर येतं. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थोडा थंड होऊ दिला आणि मग झाकण काढलं आणि आपण असं चेक करायचं की आपल्याला हे गाजर आणि टोमॅटो शिजले आहेत का, तर शिजलेले आहेत. जर चुकून तुमचे गाजर कच्चे राहिले तर त्याला परत एक शिट्टी देऊन घ्यायची, म्हणजे ते मऊ शिजायला हवेत. यातलं पाणी काढून घेऊया, म्हणजे हे सगळं लवकर थंड होईल. या चाळणीने मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे बॅटर थंड होऊ द्यायचं आहे. चमच्याने किंवा स्मॅशरने आपल्याला हे बॅटर बारीक करून घ्यायचं आहे. साधारण 1.5 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये आता थोडं थंड पाणी घालून आपण याची पेस्ट बनवून घेऊया.
यामध्ये चवीनुसार थोडासा गूळ घ्यायचा आहे, कमी जास्त हे तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. गुळामुळे सूपला एक छानपैकी चव येते. बॅटर आपलं थंड झालेलं आहे, पण आल्याचे तुकडे थोडेसे जाड राहिलेत म्हणून मी याचे सुरीने एकदम बारीक तुकडे करून घेत आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता तुमचं जर जास्त प्रमाणात हे बॅटर असेल तर तुम्ही दोनदा करून हे फिरवून घ्यायचं आहे. खूप गरम गरम असताना मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, ही खूप महत्त्वाची सूचना आहे. नाहीतर काय होतं, हवेचं वाफेचं प्रेशर येऊन झाकण उडू शकतं, सगळं अंगावर ते आपल्या भिंतीवर त्याच्यावर हे सगळं बॅटर उडू शकतं. अर्धी वाटी मी यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी घेऊ नका, प्रमाणातच त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पदार्थ घालायचे आहेत. आणि शिवाय मी जे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून ठेवलेली होती ती पण यामध्ये लगेच घेणार आहे. मिक्सर फिरवताना वरचं झाकण घट्ट पकडून ठेवायचं आहे. कमी जास्त स्पीडवर हे आपल्याला व्यवस्थित एकदम बारीक लिक्विड करून घ्यायचं आहे. फिरून झालेलं बॅटर आपल्याला हे चाळणीने परत गाळून घ्यायचं आहे. असं टॅपिंग केल्यामुळं तो रस पटपट खाली पडतो. आल्याचे तुकडे थोडे मी स्मॅश करून घेतलेत. हवं तर तुम्ही आलं थोडंसं किसून टाकलं तरी चालेल. सुरुवातीचं जे पाणी बाजूला काढलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी मी घेतले आणि सगळ्या बाजूने भांडं व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. हा खाली राहिलेलं आहे बॅटर ते पण यामध्ये मिक्स करायचं आहे. परत हे सगळं मिक्स करून गाळून घ्यायचं आहे. हा राहिलेला चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे. भांडे हिसळायला पाणी खूप घ्यायचं नाहीये, नंतर गरजेनुसार आपल्याला ते वाढवायचं आहे. हे बॅटर आपलं एवढं घट्ट आहे तर आपण थोडंसं यामध्ये पाणी घेऊया. आता तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ सूप हवंय त्यानुसार तुम्ही याला पातळ किंवा घट्ट ठेवायचं आहे. आता हे चांगलं आपण उकळून घ्यायचं आहे. पोहाचा छोटा चमचा मी सैंधव मीठ घेतलेला आहे. साधारण अर्धा चमचा मी बारीक केलेली मिरी पूड घेत आहे. फुल ते मीडियम गॅसवर हे बॅटर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि याला एक छान चांगली उकळी येऊ द्यायची. आता इथे मी काश्मीरी मिरची पावडर आहे माझ्याकडे, ती थोडीशी घेत आहे. तुम्हाला हे हवं तरच टाका किंवा तुम्ही थोडं तिखट असेल तुमच्याकडे तर ते पण अगदी थोडं पाव चमचा टाकलं चवीला तरी पण चालेल. काश्मीरी मिरची पावडरने कलर पण येतो आणि एक स्वाद पण छान येतो. बीटचा तुकडा टाकायचा असेल तर तो पण तुम्ही थोडासा उकडताना बीटचा तुकडा पण टाकू शकता, त्याने सूपला कलर खूप छान येतो. टेस्ट घेतलेली आहे. थोडंसं सैंधव मीठ मला कमी वाटते म्हणून मी यामध्ये अजून अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही हे लहान मुलांना देऊ शकता, वयस्कर लोकांना देऊ शकता आणि तुम्ही सगळेजणच पिऊ शकता. आता यामध्ये कुणाला जर मिरची पावडर चालत नसेल तर तुम्ही यामध्ये मिरची पावडर टाकू नका, पण थोडंसं एक लाईटली तिखटपणा असलं तर ते सूप खूपच छान लागतं. आता हे पहा, आपलं सूप उकळी यायला लागलेली आहे आणि हे घट्ट एवढं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे हे उकळी आल्यानंतर ठरवायचं आहे आपल्याला.
थोडासा गूळ मी यामध्ये अजून घेत आहे. सूप आपलं तयार झाले, छानपैकी उकळी आली आहे. पण आता तुम्हाला एवढं घट्ट पाहिजे तर एवढं राहू द्या, मला थोडंसं पातळ करायचं. आता इथं महत्त्वाची टीप म्हणजे आता सूप शिजत आल्यावरती थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही, नाहीतर ते सूप पांचट होतं. इथं मी उकळलेलं पाणी घेतले आणि माझ्या गरजेनुसार यामध्ये मी पाणी घेणार आहे, कारण हे जसं जसं उकळेल तसं तसं हे थोडंसं घट्ट होत जातं. आणि महत्त्वाचं अजून म्हणजे टोमॅटोच्या प्रमाणात गाजर घ्या, टोमॅटोचं प्रमाण जास्त असू द्या, गाजर जास्त प्रमाणात घेऊ नका, नाहीतर त्यात सूपची सगळी टेस्टच बदलून जाते. जास्त प्रमाणात गाजर घेतलं तर त्या सूपला एक थोडा कडसरपणा येतो. सूपला चांगली उकळी आली आहे, मसाले त्याच्यामध्ये चांगले मिक्स झालेत. आता मी गॅस बंद करते. गरमागरम मस्त असं टोमॅटो गाजरचं सूप आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यासोबत तुम्ही तांदळाचे पापड किंवा नाचणीचे पापड खाऊ शकता, प्लेन खाऊ शकता किंवा त्यावर तूप घालून मी दोन प्रकारची चटणी दाखवलेली आहे ती पण तुम्ही टाकून खाऊ शकता किंवा तसं प्लेनही पिऊ शकता. अतिशय चवीला छान लागतं. चला तर तुम्ही पण ही रेसिपी करून पाहायची. गरम गरम सूपचा अगदी स्वाद घ्यायचा आहे, आपल्या डोळ्यांचं रक्षण करायचं आहे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.